केंद्रीय निवडणूक आयोगाची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. त्यामध्ये हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली. या राज्यांबरोबरच महाराष्ट्रातही निवडणुका पार पडतील अशी शक्यता वर्तवली जात होती. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये हरियाणासोबतच महाराष्ट्राची देखील निवडणूक पार पडली होती. यावेळी मात्र ही निवडणूक विधानसभेची मुदत संपल्यानंतर म्हणजेच डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रात विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे आणि तत्पूर्वी जर नवीन विधानसभा अस्तित्वात आली नाही तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू शकते. राज्यातील निवडणुका का लांबणीवर पडत आहेत आणि त्यामध्ये केंद्रीय नेतृत्व निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कोणते राजकीय डाव टाकत आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक दिवाळीनंतरच घेतली जाईल असे संकेत केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले आहेत. प्रत्यक्षात ही निवडणूक विधानसभेची मुदत संपल्यानंतर म्हणजेच डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याचे मानले जाऊ लागले आहे. मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रात ही योजना लागू केली जात आहे, ज्या अंतर्गत दीड हजार रुपये महिलांना दिले जाऊ लागले आहेत. योजनेची दोन एकत्रित हप्ते काही दिवसापूर्वीच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा देखील करण्यात आले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची अधिकाधिक मते मिळायला हवीत तर त्यासाठी ही योजना जास्त महिलांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. तसेच योजनेची किमान दोन हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा होणे आवश्यक आहे. त्याआधीच जर आचारसंहिता लागू झाली तर मोठा खोळंबा होण्याची शक्यता असल्याने निवडणुकीची घोषणा विलंबाने केली जाणार असेच राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. अनेक महिलांनी योजनेमध्ये अर्ज केले आहेत तरी त्यांचे अर्ज अपात्र ठरवले गेले आहेत. अपात्र अर्जांची छाननी करण्याचे काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे. शिवाय ही योजना व्यापक करण्यासाठी नवीन अर्ज देखील भरून घेतले जात आहेत. या दोन्ही कामांसाठी आणखी काही कालावधी लागणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची योग्य व लाभदायी अंमलबजावणी करण्यासाठी महायुतीला पुरेसा वेळ मिळावा आणि या उद्देशाने विधानसभेची निवडणूक डिसेंबरमध्ये झारखंडबरोबर घेतली जाणार असे सांगितले जाते. केंद्रीय निवडणूक आयोगाने शुक्रवारी जम्मू काश्मीर व हरियाणा या राज्यातील विधानसभेची निवडणुकीची घोषणा केली. गेल्या तीन निवडणुकांमध्ये हरियाणा व महाराष्ट्रातील निवडणुकांची घोषणा एकाच वेळी झाली होती. मात्र यावेळी महाराष्ट्रातील निवडणूक जाहीर करण्यात आली नाही. पत्रकार परिषदेमध्ये केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रातील विधानसभेच्या तारखा जम्मू काश्मीरमधील मतदान पूर्ण झाल्यावरच जाहीर केल्या जातील असे स्पष्ट केले होते. राज्यातील निवडणुकीच्या मतदानाची टप्पे ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जाहीर केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर पंचेचाळीस दिवसाचा कालावधी हा प्रचारासाठी दिला जाऊ शकतो. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगाला महाराष्ट्रातील निवडणूक डिसेंबरमध्ये घेतल्याशिवाय पर्याय नसल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या आठवडाभरामध्ये दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्राला गरज भासल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे संकेत दिले होते.
राज्यातील विधानसभेची मुदत संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत निवडणुका घेण्याची मुभा ही निवडणूक आयोगाला असते. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा बरखास्त झाली तरी संविधानातील तरतुदीनुसार Rashtrapati rajvat लागू करता येऊ शकते. काही आठवड्यात मतदान घेऊन निकालही जाहीर केला जाऊ शकतो. त्यामुळेच Rashtrapati rajvat लागू करण्यात काहीच गैर नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. राज्यात राष्ट्रपती लागवट लागू शकते का? तर निवडणुका लांबणीवर पडल्या तर त्याचा प्रत्यक्ष फायदा हा कोणाला होऊ शकतो? या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.